नमस्कार. संकर्षणच्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी भूमी आता थेट संकर्षणच्या घरातून थोड्याच वेळात बाहेर पडणार असते. संकर्षणच्या मुलाची सगळी तयारी भूमीने केलेली असते आणि तेवढ्यात संकर्षणच्या मुलाची बस घराच्या बाहेर येणारच असते, पण बस ड्रायव्हरचा फोन आलेला असतो की आज शाळेची बस येऊ शकत नाही काही कारणास्तव, तर तुम्ही स्वतः शाळेत सोडलं तर बरं होईल. त्यावर भूमी लगेचच म्हणत असते, अरे बापरे, म्हणजे मला आता इथे घराच्या बाहेर नाही तर थेट ओजसच्या शाळेत त्याला सोडावं लागेल. आणि लगेचच आता भूमीने तशा पद्धतीने तयारी करून घरातून बाहेर ओजसला आणत तिथून थेट रिक्षा पकडलेली असते आणि थेट ती ओजसच्या शाळेपर्यंत पोहोचलेली असते. तिथे गेल्यावर भूमीने ओजसला शाळेत सोडलेलं असतं आणि मग शाळेच्या बाहेरून आता थेट ती पुन्हा एकदा घरी येण्यासाठी रिक्षा पकडत असते, पण तिथे तिला विशेष अशी रिक्षा मिळत नसते. आणि मग एक रिक्षेवाला समोरच तिच्या आलेला असतो. त्याने चेहऱ्याला मास्क लावलेला असतो. भूमीने हात दाखवताच तो थांबलेला असतो आणि लगेचच आता भूमी त्या रिक्षात बसते. रिक्षावाला रिक्षा चालवू लागतो, पण तो रिक्षावाला थेट समोरच्या आरशातून पाठीमागे बसलेल्या भूमीकडे पाहत असतो. थोड्या वेळानंतर आता भूमीला जाणवतं की हा रिक्षावाला तर जरा अति फास्ट रिक्षा चालवतोय. भूमी लगेचच त्याला बोलू लागते, ओ दादा जरा हळू चालवा ना, किती फास्ट चालवताय तुम्ही. आणि अशातच आता भूमीचं लक्ष समोर आरशातून पाहणाऱ्या त्या रिक्षावाल्याच्या डोळ्याकडे जातं आणि लगेचच भूमी म्हणत असते, तुम्ही असं माझ्याकडे काय पाहताय, समोर पहा ना, नाहीतर ॲक्सिडेंट व्हायचा. आणि तुम्ही हा कोणता रस्ता निवडला, आमच्या घराकडे जाणारा हा रस्ता नाहीये. आता थेट भूमी त्या रिक्षावाल्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण रिक्षावाल्याने भलत्याच रस्त्यातून रिक्षा काढत अनोळख्या ठिकाणी नेऊन रिक्षा थांबवलेली असते. भूमी त्या रिक्षावाल्याला म्हणत असते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला म्हणते मी रिक्षा फिरवा, माझ्या घराकडे घ्या, मी सांगते तुम्हाला. आणि रिक्षावाल्याने पुन्हा रिक्षा सुरू केलेली असते आणि अशातच आता थेट रिक्षावाला अति फास्ट रिक्षा चालवत असतो. भूमी म्हणत असते, रिक्षा थांबवा. याच गडबडीमध्ये भूमी समोरच असलेल्या मीटरला डोकं आपटल्यामुळे धडपडते आणि तिची शुद्ध हरपते. रिक्षावाला लगेचच आता थेट भूमीला एका अनोळख्या गोडाऊनमध्ये घेऊन जातो आणि समोरच असलेल्या चेअरवर बसवतो. आणि अशातच आता थोड्या वेळानंतर भूमीला शुद्ध येते आणि तो रिक्षावाला त्या भूमीच्या समोरच पाठमोरा उभा असतो. भूमी शुद्धीवर आल्यावर बोलत असते, कोण आहात तुम्ही आणि मला या ठिकाणी आणून का ठेवले तुम्ही?
त्यावर आता थेट तो रिक्षावाला वळतो आणि रिक्षावाल्याला वळलेलं पाहून भूमी हादरते. भूमी लगेचच बोलत असते, अभिजित तुम्ही आणि तुम्ही जिवंत आहात? त्यावर मात्र अभिजित मान डोलावतो आणि अशातच आता भूमी म्हणत असते, कसं शक्य आहे, तुम्ही जिवंत कसे असू शकता? तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट गोडाऊनच्या दारातून कोणीतरी चालत येत असतं. भूमीला त्या दिशेने येणाऱ्या व्यक्तीचा चेहरा हा धुसर धुसर दिसत असतो आणि मग भूमी जवळ आलेल्या व्यक्तीला म्हणत असते, कोण आहात तुम्ही? आणि अशातच आता आकाशने आपल्या चेहऱ्यावरील मास्क काढत भूमीसमोर उभं राहत म्हटलेलं असतं, भूमी मी आहे. त्यावर आता थेट भूमी म्हणत असते, आकाश तुम्ही? आणि अशातच आकाश म्हणत असतो, हो भूमी, घाबरू नकोस, तुला घाबरायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता भूमी उठते आणि लगेचच आकाशच्या जवळ येत म्हणत असते, आकाश बघतोयस का अभिजित? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, हो भूमी, माहिती आहे मला. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश म्हणजे काय चाललंय हे सगळं? तू मला याबद्दल काहीच माहिती दिली नाही, याचा अर्थ तुला सगळं काही माहीत आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, हो भूमी, अभिजितला मीच इतके दिवस एका ठिकाणी लपवून ठेवलं होतं, कारण जर त्याला मी लपवून ठेवलं नसतं ना तर त्याच्या जीवाला धोका होता. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला काही कळेल ना असं बोल. काय ना, एक तर अभिजितची थेट बॉडी आपल्यासमोर आली होती आणि त्यानंतर ती बॉडी थेट अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आली होती. मग त्या दरम्यान तर अभिजितला तिथून तू कसं काय हलवू शकतोस किंवा अभिजित कसा काय जिवंत राहू शकतो? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी तुला सगळं काही सांगतो मी, पण त्याआधी आपल्या तिघांना मिळून एक महत्त्वाचा मास्टर प्लॅन बनवायचा आहे. त्यावर भूमी म्हणत असते, मास्टर प्लॅन पण कोणाविरोधात? त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी जरा विचार कर, कोणाविरोधात बनवावा लागेल? जी व्यक्ती आपल्या अभिजितच्या जीवावर उठली आहे ना त्या व्यक्तीच्या विरोधात. त्यावर भूमी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू आकाश, म्हणजे तुझा रोख रागिणी आत्याकडे आहे ना? त्यावर आकाश म्हणत असतो, हो, तीच बाई जी स्वतःच्या मुलाला कायमस्वरूपी संपवण्याचा प्रयत्न करू शकते आणि तिने केलाही होता, पण मी त्यावेळेला योग्य ती पावलं उचलली आणि आज अभिजित जिवंत आहे. पण हे जर आत्याला कळलं ना तर आत्या पुन्हा अभिजितला संपवायला मागे पुढं पाहणार नाही. आणि अशातच आता शेवटी तिघांनी मिळून असा काही मास्टर प्लॅन तयार केलेला असतो ना की विचारून सोय नाही. इकडे आता रागिणीला याचा थांगपत्ताही लागू देण्यात आलेला नसतो की अभिजित जिवंत आहे. आणि अशातच आता रागिणी जेव्हा रात्रीच्या वेळी बेडरूममध्ये असते त्या बेडरूममध्येच आधी इथे आकाशने अभिजितला लपवून आतमध्ये उभं केलेलं असतं.
रागिणी अचानकपणे बेडरूमच्या लाईट बंद चालू होत असल्यामुळे घाबरू लागलेली असते आणि ती स्वतःशी बोलत असते, हे असं कधी होत नाही. आणि तेवढ्यात आता थेट अभिजित हा रागिणीसमोर येऊन उभा राहतो. त्याच्या चेहऱ्याला बरंचसं लागलेलं आहे, रक्त आहे. हे सगळं आता जेव्हा रागिणी पाहते ती खूपच घाबरते, किंचाळते आणि तेवढ्यात ती धावत सुटते दरवाजा उघडण्यासाठी आणि ती दरवाजा उघडून बाहेर हॉलमध्ये येते. तेवढ्यात अभिजित स्टोअर रूममध्ये जाऊन लपतो आणि इकडे रागिणीने गोंधळ घातलेला असतो. अभिजित अभिजित असं म्हणत ती ओरडत असते. त्यावेळेला आकाश बाहेर येतो आणि म्हणत असतो, आत्या काय झालंय? त्यावेळेला रागिणी म्हणत असते, आकाश मी अभिजितला पाहिलं, तो माझ्या बेडरूममध्ये आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या वेड लागलाय का तुला? असं कसं होऊ शकतं? अगं अभिजितला जाऊन आज जवळजवळ 1 वर्ष झालं आहे. त्या एका वर्षाच्या आत तो कधीच आला नाही, आज कसा येईल? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश तुला असं म्हणायचं आहे का की मी वेडी झाली आहे, मला आता भास व्हायला लागलेत? त्यावर आकाश म्हणत असतो, हो आत्या, कारण गेलेला व्यक्ती कधीच परत येत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश विश्वास ठेव माझ्यावर, मी स्वतः पाहिलंय, इथे त्याचं कपाळ फुटलं होतं, रक्त लागलं होतं, जसा तो वरून बिल्डिंगवरनं पडलेला होता. त्यावर आता थेट रागिणीला आकाश म्हणत असतो, आत्या तो बिल्डिंगवरनं पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्याला विशेष मार लागला नव्हता, पण कुणीतरी त्याचा गळा दाबून त्याचा खून केला होता असं काहीसं निष्पन्न झालं होतं. त्यावर रागिणी घाबरते, ती स्वतःशी बोलत असते, आकाशला यातलं कसं काय माहिती? आणि अशातच आता थेट पुन्हा एकदा रागिणीला घाबरवायचं असं पुढच्या दिवशी आकाश आणि अभिजितचं ठरलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आकाश, अभिजित आणि भूमीचा हा प्लॅन नक्कीच वर्क करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.